कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
तर आत्म्याचा शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे. ज्यावेळी खऱ्या अर्थानं तुम्ही हा अट्टहास कराल, तुम्ही त्या देवाची भक्ती कराल, त्यावेळी देवाला सुद्धा तुमच्या मागे पुढे उभा राहून तुमचा सांभाळ हा करावाच लागेल. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा मागे पुढे उभा राहे मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत. आलिया गत निवराया, आलिया गत निवराया, हो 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 हो, आलिया गत निवराया, आलिया गत निवराया, पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवी वासना, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. देवाला सुद्धा त्या भक्ताच्या मागे पुढे उभा राहून त्याचा सांभाळ हा करावाच लागतो. फक्त त्या भक्ताची भक्ती तेवढी श्रेष्ठ पाहिजे. पण आमची भक्ती स्वार्थी झाली, म्हणून घेसी तेव्हा देसी ऐसा अससी उदार. माझा भगवान परमात्मा फार चतुर आहे महाराज. तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट चडामणी धन्य तुझी विठोबा.
चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याचे खाणे. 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 मुकुट सकळा मणी धन्य तोची विठोबा. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याचे खाणे, मुकुट सकळा मणी धन्य तुझी विठोबा. बघा देव किती चतुर आहे. श्रीमंताला एकच जागा आहे, गरीबाला तीच जागा आहे. स्मशानभूमीत कधी गेलात का? स्मशानभूमीत हा, पण कधी दुसऱ्याच्या कार्याला बघितली का स्मशानभूमी? बघा स्मशानभूमीमध्ये बाबा श्रीमंताला तीच जागा आहे, गरीबाला तीच जागा आहे. स्मशानभूमीमध्ये जर एकच जागा असेल तर लोक कोणत्या गोष्टीचा गर्व करतात? अजिबात गर्व करत बसू नका. ऐका ना दादा, श्रीमंताबरोबर गरीबाची ओळख ठेवा, श्रीमंताबरोबर गरीबाची ओळख ठेवा. कारण ज्या दिवशी तुम्ही जाताल त्या दिवशी गरीब तुमच्या तिरडीला खांदा देणार आहे आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानभूमीत येणार आहे. म्हणून श्रीमंताबरोबर गरीबाची ओळख ठेवायची. कारण आजकाल काय झाले, लोकांना पैशाचा फारच माज आहे.
पण पैशाचा माज हा फक्त माणसापुढे चालतो, कारण कर्मापुढे भले भले भीक मागतात. म्हणून अजिबात पैशाच्या जोरावरती उड्या मारायच्या नाही. राजाचा रंक आणि रंकाचा राजा व्हायला एक दिवस सुद्धा लागत नाही. भरपूर वेळा कीर्तन चालू झाल्यापासून दादा सांगते, हातानं टाळी वाजवा, हातानं टाळी वाजवा, हातानं टाळी वाजवा. पण कीर्तनात बसलेली काही काही लय रगिलेत. ती कीर्तन झाल्यावर शेजारीला सांगते, ती सांगत होती टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, पण आपण पठ्यानी वाजवलीच नाही. ह्या तोटा माझा आहे का? आहे का तोटा माझा? अजिबात नाही. अहो आम्ही कीर्तनकार कीर्तनात सांगतो आपलं काही नाही, आपलं काही नाही, आपलं काही नाही, त्याचं पाकिट घेऊन जातोय. तोटा आमचा कसा असेल? ऐका, कमीत कमी दोन तास कीर्तनात बसला ना हातानं टाळी वाजवली पाहिजे, मुखानं भजन केलं पाहिजे. तुम्ही म्हणाल का बरं ताई? ऐका, तुम्ही दोन तास जर कीर्तनात बसून टाळी वाजवली ना तर माझा भगवान परमात्मा आयुष्यात दोन तास वाढवून देतोय. तुम्ही म्हणाल आम्ही कीर्तनातच आहे की, पण कीर्तनात बसून काय करता याला फार महत्व आहे. तुम्ही जर का कीर्तनात बसून बडबड करत असाल, याची त्याची निंदा करत असाल, याच्या त्याच्यावरती टीका करत असाल, तर आयुष्यातले दोन तास कमी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कीर्तनात बसून काय करता यालाही फार महत्व आहे. लोक कोणत्या गोष्टीचा गर्व करतात अजिबात सांगता येत नाही. कोण पैशाचा गर्व करतं, कोण सत्तेचा गर्व करतं, कोणी संपत्तीचा गर्व करतं, कोणी प्रपंचाचा गर्व करतं, कोणी नावाचा गर्व करतं, कोणी पदाचा गर्व करतं, कोण कशाचा गर्व करायला अजिबात सांगता येत नाही. ऐका, आपलं काही नाही. मगाशीच महाराजांनी सांगितलं, देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे, काहीच नाही आपलं. मग का गर्व करायचा या देहावरती? आणि जर प्रपंचाचा गर्व करत असाल तर तुमच्या आणि माझ्या प्रपंचात आहे तरी काय? बोटामध्ये दोन तीन अंगठ्या, गळ्यामध्ये एखादी चैन, मनगटावर एखादं ब्रासलेट बसायला, एखादी गाडी राहायला, एखादी माडी, वीस पंचवीस पन्नास एकर जमीन आता फार झाली. असतात कुठं हायवेला गुंठे दोन गुंठे, गाळे दोन गाळे, एखादा फ्लॅट, घरी बायको पोरं, आई बाप झाला आपला. याच्या पलीकडे आहे का? आणि कदाचित एखाद्याकडे असलही, एखाद्याकडे याच्यापेक्षा जास्त असलही, पण मला नाही वाटत रावणा इतका असेल. रावणाची संपत्ती एका कोटी घरी जेते कास्य आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी. पण तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगाती कवडी गेली नाही. तुकोबाराय म्हणतात, अरे सार्वभौम संपन्न असणारा राजा आहे, महापंडित आहे, महाज्ञानी आहे, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण मुखोद्गत या रावणाची पाठ आहे. पण ज्या दिवशी हा रावण गेला, खोक्याच नाही चाललं, सुटकेस सुद्धा नाही, एटीएम सुद्धा नाही, एक कवडी सुद्धा या रावणाला नेता आली नाही. रावणाची अख्खी लंका पाठीमाग बसलेली कशाची होती? हा, रावणाची अख्खी लंका सोन्याची होती. आपल्या घराला एक वीट सुद्धा सोन्याची ना ना सगळे नाहीच म्हणे नाहीत म्हणजे आहे का इकडं? नाही ना. मग आपले एवढी एवढीशा इस्टेटीचं कुठं ठिगाळ लावायचं? का गर्व करत बसता? अहो ज्यावेळी आम्ही कीर्तनकार वर्ष श्राद्धाच्या याच्या कीर्तनात सांगत असतो, घरदार बायको मुलं प्रपंच यातलं आपलं काही नाही, काही काही लय अतिशहाणे. ते आम्ही गेले म्हणते हे हे कीर्तनकाराचा धंदाच झाला हे सांगायचा. मग अशा लोकांना माझे नाथ बाबा उत्तर देतात, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल टाळी टाळी,
हे जरी नाही कळलं काळ दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही कळलं काळ दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा.
ओ एका जनार्दनी आमचे काय बजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बजाईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारे बोल बोलीत देखा पिंगळा महाद्वारे, पिंगळा महाद्वारे बोल बोलीत देखा पिंगळा महाद्वारे.
अहंकार करत बसू नका. एवढा सुंदर देह देवाना दिलाय, मग कमीत कमी भजन केलं पाहिजे का नाही?